जय Maharashtra मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर खूप दिवस झाले ताजे ताजे मासे खाल्ले नव्हते, म्हणून आज मासे खायला आली अशा ठिकाणी जिथे थाळी चालू होते फक्त ऐंशी रुपयांपासून. आणि इथे तुम्हाला फिश थाळी म्हणा, मटन थाळी, चिकन थाळी व्यतिरिक्त इथे Indian, Chinese, Thai, tandoor असे बरेच आयटम तुम्हाला भेटतील. तर चला आतमध्ये जाऊन यांचं मेन्यू कार्ड बघूया आणि काय काय आहे बघूया. चला. तर मंडळी, ह्या आहेत आपल्या Saffron हॉटेलच्या ओनर. तर चला त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारूया. मॅम, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव उषा उषा ठाकूर.
ओके. आणि कधी चालू केलं आपण हॉटेल?
अराउंड लास्ट मे एंडमध्ये झालं, अराउंड एक वर्ष झालं आता.
ओके. आणि कसा रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स ॲज ऑफ नाव चांगला आहे. Palghar च्या क्राऊडला थोडं चांगलं एक गुड ॲम्बियन्स आणि चांगलं फूड द्यायचा आमचा प्रयत्न होता. सो we R planning की अ, त्यांच्यापर्यंत पोचायचं आणि चांगलं चांगलं काहीतरी मेजवानी त्यांना द्यायची.
आणि आपल्या मेन्यूमध्ये काय काय एकदा सांगाल का जरा?
मेनूमध्ये नॉर्मल आपलं जे Indian आहे, Tandoor आहे, त्याच्यानंतर Chinese आहे आणि Thai food is also there.
ओके. ओके.
So basically कोणाला Thai खायचं असेल तर ऑल the way इथे अवेलेबल नसेल तर बाहेर जाण्यापेक्षा तुम्हाला इथे थोडेफार डिशेस ट्राय करायला मिळू शकतात.
हां हां म्हणजे तुम्हाला एकाच हॉटेलमध्ये Indian, Chinese, Thai सगळं भेटणार आहे, दुसरीकडे जायची गरजच नाहीये.
आणि प्लस आम्ही थाळीसुद्धा चालू केलं आहे. सो एक ऑथेंटिक टच म्हणून तुम्हाला मग इकडचं लोकल फूड जे खायला मिळतं लोकांना, जर कोणी बाहेरून येत असेल मग त्यांना थाळीमध्ये फिश थाळी आहे, आपलं मटण, चिकन आणि व्हेज थाळी, तो एक सुद्धा एक प्रकार चालू केला रिसेंटली.
ओके. ओके. तर चला आता आपण ना फिश थाळी ट्राय करूया ह्यांची आणि अजून बरंच काही. तर चला आतमध्ये जाऊया.
आणि इथला ॲम्बियन्स गाईस इतका सुंदर होता ना, असं कुठेतरी वाटत होतं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मी आली आहे. इथे तुम्हाला इंडोर सिटिंगसोबतच आउटडोअर सिटिंगचा पण आनंद घेता येईल. आणि बघू शकता ॲम्बियन्स किती छान आहे. सिटिंग अरेंजमेंट पण भरपूर मोठी आहे. आतमध्ये पण तुम्हाला बसायचं तर बसू शकता, नाही तर बाहेर पण तुम्ही बसू शकता. हे बघा, बघू शकता तुम्ही लॅम्प्स वगैरे, लाइटिंग भरपूर प्रमाणात आहेत.
तर मंडळी, मस्त अशी आपली पापलेट थाळी आलेली आहे, जिची प्राईस आहे तीनशे ऐंशी रुपये. आणि पापलेटची साईज बघू शकता, छान अशी मोठी आहे आणि खूप टेम्पटिंग वाटतोय. आणि ह्याच्यामध्ये काय काय इथे आम्ही तुम्हाला सांगते या थाळीमध्ये. हे बघा, राईस आहे, चपाती आहे आणि चपात्या पण बऱ्यापैकी मोठ्या आहेत. एक पापलेट फ्राय आहे, कोशिंबीर, सोलकढी आणि ही फिश करी आहे. तर चला टेस्ट करून बघूया कसं आहे फूड.
सगळ्यात आधी फिश करीसोबत चपाती ट्राय करूया कशी आहे. आणि हे बघा, बघू शकता ह्यांची फिश करी इतकी जास्त थिक आहे ना, हे बघा, वाव यार. नाही तर आपण बऱ्याच ठिकाणी बघतो एकदम असं पाण्यासारखी असते, पण तशी नाही आहे इथे. तर चला टेस्ट करूया. वाव, अस्सल ऑथेंटिक चव आहे, जास्त स्पायसी पण नाही आहे किंवा अशी कमी तिखट पण नाही आहे, मस्त मीडियम स्पायसी आहे, ठीक आहे आणि छान असं आंबटसर असं टेस्ट येते, आगरी कोळी जेवणात असते ना तशी. त्याच्यानंतर आपण फिश ट्राय करून घ्या. इथे बघूयात, या इकडे जरा. वाव यार, हे बघा फिश किती व्हाईट आहेत आणि एकदम फ्रेश फ्रेश आहेत आणि प्रॉपरली कुक आहेत. तर चला टेस्ट करूया. खूप चविष्ट आहेत. आणि म्हणजे ह्यांच्या राईससोबत आपण ना ह्यांची फिश करी पण ट्राय करूया, कशी टेस्ट आहे लागते बघूया. वाव, छान लागते भातासोबत पण. मला तर इथलं जेवण खूप जास्त आवडलंय. आणि आता हे सगळं खाल्लेलं जिरवण्यासाठी सोलकढी तर हवीच नाही यार, तर सोलकढी ट्राय करूया. वाव यार, एक नंबर आहे सोलकढी पण.
तर म्हणजे हे Saffron रेस्टॉरंटचं ना मेन्यू कार्ड आहे, तर मी एकदा दाखवते तुम्हाला. तर हे बघा, इथे स्नॅक्समध्ये व्हेज, नॉनव्हेज, सूप, स्टार्टर्समध्ये पण भरपूर ऑप्शन्स भेटतील. तसंच इथे Indian स्टार्टर, व्हेज, नॉनव्हेजमध्ये पण बघू शकता, हराभरा कबाब, चिकन घुंगरू वगैरे असे वेगवेगळे प्रकारचे आयटम्स आहेत इथे. अजून पुढे पण आहे बघा, Chinese स्टार्टर्समध्ये आहेत व्हेज, नॉनव्हेज, म्हणजे इथे व्हेज नॉनव्हेजमध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहेत दोन्हीमध्ये, सो you can try. आणि पुढे पण Tandoorमध्ये पण ऑप्शन्स आहेत बघा भरपूर, आलू पहाडी, आचारी आलू, व्हेज सीख कबाब वगैरे. नॉनव्हेजमध्ये पण तंदुरी चिकन, हरा तंदुरी चिकन. अजून पुढे पण आहेत हे बघा, Thaiमध्ये पण स्टार्टर्स आहेत व्हेज नॉनव्हेज. त्याच्यानंतर मेन कोर्समध्ये बघू शकता तुम्ही Indianमध्ये नॉनव्हेज आहे, seafood, मटन, Chinese. बापरे, मेन्यू कार्ड खूप जास्त मोठं आहे, संपतच नाही आहे. हे बघा, अजून Thaiमध्ये पण Indian ब्रेड्स, बिर्याणी.
तर म्हणजे तुम्हाला देखील असं चव चविष्ट जेवण जेवायचं असेल ना तर हॉटेल Saffronला नक्की व्हिजिट करा. मी इथलं तुम्हाला एकदा Adress आणि Timing सांगते. इथला Adress आहे अपोजिट Tahsildar office, kacheri road, Palghar. आणि Timingचं सांगायचं झालं तर सकाळी अकरा ते दुपारी चार आणि संध्याकाळी साडेसहा ते अकरा वाजेपर्यंत हे हॉटेल ओपन असतं. इथे तुम्हाला भरपूर व्हरायटीज भेटतील, India Indian, tandoor, Chinese, seafood आणि फूड लिटरली खूप जास्त टेस्टी आहे. मला तरी खूप जास्त आवडलं आहे. तुम्ही आता माझं बाकीचं फूड संपवता, भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.